संस्थेच्या माध्यमातून गेली बरेच बरीच वर्ष Maharashtra तील अपरिचित दुर्लक्षित गडकिल्ल्यांचं संवर्धनाचं कार्य सुरू आहे आणि त्याचाच एक भाग म्हणजे आपल्या जांभूळपाड्याजवळचा अगदी हाकेच्या अंतरावरचा मृगगड किल्ला आणि या गडाच्या पायथ्याशी असणारे तुम्ही सर्व सहकारी शिक्षक वर्ग व स्थानिक आणि समोर बसलेले विद्यार्थी विद्यार्थिनी, या गडावर काम करत असताना गेली आठ नऊ वर्ष टप्प्याटप्प्याने जसं जसा वेळ मिळाला तसा या गडावर आम्ही येतोय आणि दळवी काका सुरुवातीपासून आज गाईत आम्हाला आल्यानंतर आमचा जो काही नाश्ता, जेवण किंवा राहणं असेल किंवा काही लागलेल्या प्रत्येक गोष्टी त्या आपुलकीनं आम्हाला मदत करत असतात आणि त्यामुळे या गडाचं काम करणं सोपं आजवर झालेलं आहे आम्हाला. या काम या गडावरचं काम काही छोटंसं नाही आहे, बरंच गडावरचं काम आहे. पाण्याच्या टाक्या मोकळ्या करणं आहे, वास्तू स्वच्छ करणं आहे, अशा बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीने या गडाचं जास्तीत जास्त काम करून लोकांपर्यंत हा गड कसा पोहोचावा यासाठी गेली काही वर्ष प्रयत्न झाले आणि बऱ्याच चांगल्या पद्धतीने गडावर पर्यटक वर्ग हा काही वर्षापासून वाढलेला आहे. परंतु संस्थेचं जसं उद्दिष्ट आहे की गडकिल्ल्या गडकिल्ल्यांवर संवर्धनाच्या सोबत गडकिल्ल्यांच्या घेऱ्यात असणाऱ्या त्या स्थानिकांमध्ये असणाऱ्या ज्या गरजा आहेत, मग त्या शैक्षणिक असतील किंवा आरोग्य आरोग्याच्या दृष्टीने असतील, तर त्या दृष्टीने काय करता येईल आम्हाला यासाठी गेली दोन हजार दहा पासून आपण आपली संस्था या विषयांसाठी काम करते. शैक्षणिक साहित्य वाटप करणं हे चांगल्या प्रकारे आम्ही केलेलं आहे. त्याचबरोबर गेल्या काही वर्षात संस्थेला चांगली एक गती मिळाली, लोक सहभाग संस्थेत वाढायला लागला आणि त्यामुळे गडकिल्ल्यांच्या खाली ज्या काही अजून चांगल्या टप्प्यातलं काय काम करता येईल तर त्या दृष्टीने या शाळेची शाळेचे एक वर्ग, एक खोली आम्हाला आमच्या परीने कशा पद्धतीने बांधून देता येईल किंवा त्याचं प्लास्टरिंग, कलरिंग किंवा काय करता येईल याच्यावर काम करण्याचं ठरवलं. आणि आमचे संस्थेचे खजिनदार सुरेश उंडरे यांनी गेल्या काही महिन्यात आपल्याकडे येणं जाणं करून त्याचा फॉलोअप घेऊन ज्या ज्या टप्प्यात जे जे काही करता येईल ते ही सगळी मेहनत त्यांची खरं तर सार्थकी लागली. शिक्षकांचं योग्य मार्गदर्शन, सहकार्य, स्थानिकांचं सहकार्य आणि आज आपण त्या वर्गखोलीच्या उद्घाटन प्रसंगी आम्ही ते आपण सगळे जमलेलो आहोत. कारण शैक्षणिक बाजूची गरज जी आहे ती आपण आपण संस्थेकडे बोलून दाखवलीत आणि ती पूर्ण करण्याचा शब्द आम्ही आज पूर्ण केलेला आहे.
तर आज या आनंदाच्या क्षणी मला इतकंच सांगावंसं वाटतं की आपला इतिहास जो आहे हा इतिहास जाज्वल्य इतिहासाचा आपण आपले लोक आहेत आणि या इतिहासाचे साक्षीदार म्हणजे हे गडकिल्ले आहेत आणि आपण हे गडकिल्ले जतन केले पाहिजेत आणि पुढच्या पिढीसाठी ते शाबूत राहिले, सुरक्षित राहिले तर आपला इतिहास त्यांना चांगल्या प्रकारे पोहोचू शकेल. आणि या अनुषंगाने आम्ही आपल्यासोबत काम करत आहोत. तर मुलांनो, तुम्हाला इथे आलेल्या ज्या पी आय चव्हाण मॅडम आहेत त्यांनी खूप चांगलं तुमच्याशी संवाद साधलेला, त्यांनी सांगितलं की मी बराच वेळ बोलले तुमच्याशी. तर आमचाही आणि त्यांचाही बोलण्यातला एकच उद्देश आहे की आपण चांगलं शिक्षण घेतलं पाहिजे, आपण चांगलं शिकलं पाहिजे. आपण ज्या भागातून किंवा जिथून आपण जात असतो तिथे आईवडिलांचं कष्ट याच्यामागे फार असतं. कोणी मोलमजुरी करत असेल, कोणी कुठेतरी वेगळं काम करत असेल आणि ते सगळं करून आपल्याला हे शिक्षण देत असतात. त्यामुळे आपण चांगलं शिक्षण जर घेतलं तर आपण चांगल्या क्षेत्रात जाऊन आपण आपलं नाव कमवू शकतो, आपण देशाचं काम करू शकतो, आपल्या गावकऱ्यांसाठी काम करू शकतो आणि आपल्या सोबतच्या असणाऱ्या मित्रमित्रांसाठी किंवा सगळ्यांसाठी म्हणजे गाव गावासाठी काहीतरी चांगलं करता येऊ शकतं. यासाठी आपण चांगलं शिक्षण घ्यावं अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे आणि त्याच हेतुपोटी आम्ही हे जे काही सहकार्य केलेलं आहे आपल्याला, आपण ज्या आपल्याला ज्याच्यात आवड आहे, कोणाला लेखक व्हायचं आहे का, कोणाला कवी व्हायचं आहे का, कोणाला चित्रकार व्हायचं आहे का, कोणाला इंजिनियर व्हायचं आहे का, आपल्याला कशात आवड निर्माण होते ती आपण हळूहळू ओळखायची आणि त्या दृष्टीने आपलं काम करायचं. देशसेवेसाठी आपण म्हणजे आर्मीमध्ये जाऊ शकता, पोलीस भरतीमध्ये जाऊ शकता, जे काही शक्य आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की आपल्या भागातलं पर्यटन सुद्धा वाढलं पाहिजे, इथे लोक आले पाहिजेत आपल्यासाठी, तर त्यासाठी सुद्धा आपण काम केलं पाहिजे. एवढी एक प्रांजळ भूमिका आमच्या संस्थेची आणि आमची आहे की आपण चांगले शिक्षण घ्या, संघटित व्हा आणि खूप चांगलं कार्य जसं आम्ही इथे करतो इथे उभे राहू, तसंच तुम्ही सुद्धा भविष्यात अशा पद्धतीचं कार्य, सामाजिक कार्य करून आपल्या गावाचं आणि आपल्या घरातलं नाव मोठं करावं हीच एवढीच एक अपेक्षा ठेवतो आणि मी आपली रजा घेतो. धन्यवाद.